विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या मराठीच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या तासाला आपण पाठ क्रमांक 16 स्वच्छतेचा प्रकाश या पाठाला आपण सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये पान नंबर 45वर यदुनाथ थत्तेनी जो आपल्याला अनुभव सांगितलेला आहे त्या अनुभवाच्या संदर्भात आपण बघितलं. आता या तासाला आपण पान नंबर 46वर थोर समाजसेवक सेनापती बापटांनी स्वच्छतेचा संदेश जो आपल्याला सांगितलेला आहे तो आपल्याला या तासाला आपल्याला पाहायचा आहे. पान नंबर 46वर पहा, आपण सुरुवात करूया. सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असे. पहाटे लवकर उठायचे. दैनंदिन कामे उरकली की हातात झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची. सफाई करणे सोपे असते, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवून आणणे अवघड असते असे त्यांना वाटे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, थोर समाजसेवक सेनापती बापट हे फार मोठं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आपल्याला स्वच्छतेचा संदेश दिलेला आहे. त्यांना त्यांचा दिनक्रम ठरलेला असायचा. ते लवकर उठायचे, हातात झाडू घ्यायचे आणि स्वतः सफाई करून सफाई स्वच्छता केली पाहिजे असा संदेश ते लोकांना द्यायचे. ते असं म्हणायचे की लोकांच्या वृत्तीत, लोकांच्या कृतीमध्ये बदल करणं हे अवघड गोष्ट त्यांना वाटायची. गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणून ओळखत असत. काय म्हणत होते त्यांना? त्यांचं टोपण नाव तात्या असं होतं. सफाईचे काम पाहून गावकऱ्यामध्ये कुजबूज सुरू झाली. तात्या सफाई करायला लागले आणि गावातले लोक कुजबूज करायला लागले, म्हणजे चर्चा करायला लागले. चर्चा ही दोन प्रकारची असते. काही चर्चा सकारात्मक पण असते आणि काही नकारात्मक पण चर्चा असते. लोक गावातले दोन्ही बाजूनं बोलतात आणि तात्यांना लोकांनी दोन्ही बाजूनं बोलायला सुरुवात केली. काही जणांनी त्यांना विचारले, तात्या हे कसलं काम काढलं? तात्या म्हणाले, स्वच्छतेचं. त्यावर गावकरी म्हणाले, तुमच्यासारख्या शिकल्या सवरल्यांना हे असलं वंगाळ काम करणं बरं दिसत नाही. बघा, काही लोक त्यांना असं म्हणाले की तात्या तुम्ही तर शिकलेले आहात आणि उच्च शिक्षित अशा लोकांनी स्वच्छतेचं हे नीच दर्जाचं काम करणं बरं वाटत नाही, असं ते तात्यांना म्हणायला लागले. बघा, वंगाळ काम, वंगाळ म्हणजे वाईट काम, खालच्या दर्जाचं काम, त्याला वंगाळ असं. शिकल्या सवरल्याने म्हणजे उच्च शिक्षण घेतलेल्यांनी असं सेनापती बापटांना त्यांच्याच गावातले लोक, त्यांचेच सहकारी, त्यांच्या जवळचे लोक म्हणायला लागले. त्यावर काय म्हणले बघा तात्या, सफाईच्या कामात वाईट काय आहे? सफाईच्या कामात काही वाईट नसतं, तात्याने विचारलं. पण असलं हलकं काम, गावकऱ्यांनी प्रश्न विचारला. हलकं काम हे स्वच्छता करणं हे हलकं काम आहे असं गावातल्या लोकांना वाटायचं, पण तात्यांना मात्र असं अजिबात वाटत नव्हतं. बघा, गावकऱ्यांनी प्रश्न विचारला त्यांना, जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही, तुम्ही या स्वच्छतेला मोहिमेत सामील व्हा. तात्या म्हणाले, जगामध्ये स्वच्छतेच्या कामाला हलकं काम समजू नका, कमी दर्जाचं काम समजू नका, असं तात्यांनी गावातल्या लोकांना सांगितलं. आणि या स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये तुम्ही पण सामील व्हा असं तात्यांनी गावातल्या लोकांना आवाहन केलेलं आपल्या लक्षात येतंय. बघा पुढं काय झालं. गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट घेतली. तात्या करत असलेल्या स्वच्छतेच्या मोहिमेची माहिती दिली. वडिलांनी मुलांना समजावून सांगावे असे सुचवले. एके दिवशी दादा तात्यांना म्हणाले, तात्या, तू विलायतेत शिकून आलास आणि आता हे काय सुरू केलंस? काय झालं दादा, माझं काही चुकलं का? तात्याने विचारलं. बघा, तात्यांचे वडील दादा, लोक त्यांना आवडीनं दादा म्हणायचे तात्यांच्या वडिलांना. आणि तात्यांची तक्रार घेऊन लोक कुणाकडे गेले? दादांच्याकडे गेले. आणि त्यांनी सांगितलं की उच्च शिक्षित आहेत तात्या. विलायती म्हणजे काय तर विदेशामध्ये, आणि विदेशामध्ये उच्च शिक्षण घेऊन इथं आलेत आणि <clears throat> तात्या झाडू मारण्याचं काम, स्वच्छतेचं काम करतायत अशी तक्रार गावातल्या लोकांनी केली. दादांनी मात्र तात्यांना विचारलं की तू विलायतेत शिक्षण घेऊन आलास आणि हे काय सुरू केलंस? त्यावर तात्या म्हणाले, माझं काय चुकलं का दादा? चुकलं तर काही नाही ना. पुढं काय होतं बघा. इतके दिवस सशस्त्र क्रांतीचे वेड तुझ्या डोक्यात होते, त्यासाठी तू उच्च शिक्षण घेतलंस आणि आता तू हातात झाडू घेऊन सफाईला सुरुवात केलीस. आयुष्यात काय करायचं हे ठरवलंस की नाही? दादांनी विचारले. दादा काय म्हणाले, आधी तुझ्या डोक्यामध्ये सशस्त्र क्रांती, हातात शस्त्र घेऊन इंग्रजांच्या विरोधात, गुलामगिरीच्या विरोधात क्रांती केली पाहिजे, समाजाला संघटित केलं पाहिजे आणि गुलामगिरीच्या विरोधात संघर्ष केला पाहिजे असं सुरुवातीला तुला वाटायचं. पण तू शिक्षण घेऊन आल्यानंतर हे काय सुरू केलंस? तू हातात झाडू घेऊन सफाईला सुरुवात केलीस. आयुष्यात नेमकं तू काय करायचं ठरवलंस असं दादांनी तात्याला विचारलं. तात्या पुढं काय म्हणतात बघा, सारं आयुष्य देश सेवेसाठी घालवायचं. तात्यांनी काय केलं होतं? सेनापती बापटांनी संकल्प, सर्व आयुष्य जे आहे हे सगळं देश सेवेसाठी समर्पण करायचं अशी मी प्रतिज्ञा केली आहे.
विलायतेला जाऊन जे शिक्षण घेतलं ते एक देशसेवाच होती आणि आता त्याच हातात झाडू घेतला तोही देशसेवेचाच एक भाग म्हणून. तात्या म्हणाले, सफाई करण्यात कसली देशसेवा? दादांनी विचारले. दादा म्हणाले, तुझा संकल्प आहे ना देशसेवा करायचा, तर हातात झाडू घेऊन सफाई करणं ही कसली देशसेवा आली आहे? दादा म्हणाले, तुम्ही रोज देवाची पूजा करता दादा. तात्या म्हणाले दादांना, तुम्ही रोज देवाची पूजा करता, पूजा करण्याआधी देवाची बैठक झाडून स्वच्छ करता ना? मग देश हाच माझा देव, मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो. तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक. काय म्हणतात तात्यांनी, किती सुंदर संदेश, किती सुंदर वडील आणि मुलाचा संवाद आहे तो आपल्याला लक्षात येतोय. असा आदर्श आपण पण ठेवला पाहिजे. दादांना तात्या असं म्हणाले की तुम्ही देवाची बैठक झाडून मग देवपूजेला सुरुवात करताना, तर मग माझा देव हा देश आहे आणि म्हणून माझ्या देवाची झाडून स्वच्छता करतो आणि मग पूजेला सुरुवात करतो. म्हणून ते असं म्हणतायत, तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक आहे, असं ते म्हणतायत. सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक. आणि सर्व व्यापून राहिलेला आहे देव माझा, त्याच्यामुळे मग त्याची बैठक, तो जिथं बसतो देव, ते मी झाडून स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतो आहे. यावर दादा तरी काय बोलणार? सेनापती बापट यांनी हे सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले. लोकांच्या वृत्तीत हळूहळू नकळत बदल होत गेला. बघा, लोक हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या वृत्तीमध्ये लोक सुद्धा बदल करायला लागले. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर अनिल गोडबोलेंनी हा सुंदर पाठ थोर समाजसेवकांचा आपल्या आयुष्यामध्ये सांगितलेला आहे. डॉक्टर अनिल गोडबोले आणि यदुनाथ थत्ते यांनी हा स्वच्छतेचा प्रकाश, स्वच्छतेचा आदर्श आपल्या काही पूर्वजांनी जो आपल्याला घालून दिलेला आहे तो असाच आपण पुढं चालू ठेवला पाहिजे. हा संदेश आपण घेऊया. आपल्या आयुष्यात सुद्धा आपण स्वच्छतेचा प्रकाश जाणून घेऊया आणि ती कृती करूया, तरच आपलं आयुष्य सुद्धा सुंदर होईल, चांगलं होईल. हा पाठ वारंवार ऐका, शांतपणे याची प्रश्न उत्तरं आपल्या स्वाध्यायाच्या वहीमध्ये लिहा. काही माहिती आणि उपक्रम याच्यामध्ये दिलेले आहेत, ते पुढच्या तासाला आपण पाहूया. धन्यवाद.